नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार. तर या दिवशी आलेले आहे पिठोरी अमावस्या. तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. तर अत्यंत महत्त्व असतं या पिठोरी अमावस्याला. तर याच दिवशी बैलपोळाही असतो. तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. त्यासोबतच स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं, मुलाबाळांची रक्षा व्हावी यासाठीही पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. तर या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलाबाळांसाठी कोणता उपाय करायचा आहे प्रत्येक आईने, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला खूप महत्त्व असतं. तर अमावस्येचा प्रारंभ हा 2 सप्टेंबरला पहाटे 5:55 सुरू होणार आहे. तर समाप्ती ही 3 सप्टेंबरला सकाळी 7:26 आहे. तर अमावस्याचे जे काही आपण उपाय करणार आहोत तर ते आपल्याला 2 सप्टेंबरला करायचे आहेत. तर प्रत्येक अमावस्येला वेगवेगळं महत्त्व असतं. तर त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय करत असतो आणि या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचे फळही आपल्याला शीघ्र मिळत असतात. त्यामुळे अशा काही तिथींना आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी जे काही उपाय असतात तर ते अवश्य करावे. तर मग बघा, मुलं खूप चिडचिड करतात, कोणाचं ऐकत नाही, खूप त्रास देतात, उलटून बोलतात, तर असेच मोठेही असतात. तर त्यासाठी पिठोरी अमावस्याला हे उपाय आपल्याला करायचे आहे. तर अमावस्याच्या दिवशी सकाळी आपल्याला 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला मीठ नसलेला भात शिजवायचा आहे. तर हा खूप प्रभावी उपाय आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटी मीठ न टाकलेला भात शिजवायचा आहे. तुमची 2 मुलं असतील तर 2 वाट्या आपल्याला हा भात शिजवायचा आहे आणि प्रत्येकासाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे. तर मुलांवर नजर बाधा असेल किंवा काही वाईट दोष असेल, वाईट शक्ती असेल, मुलं खूप चिडचिड करतात, नकारात्मकता आहे, तर या सर्व गोष्टी काढून टाकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक वाटी भात घ्यायचा आहे, भात शिजवायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरनं 7 वेळा आपल्याला उतरवायचा आहे. आणि उतारा करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा किंवा माझ्या मुलाला वाईट नजर, वाईट दोष किंवा वाईट नकारात्मकता, वाईट शक्ती, जे काही दोष लागले असतील, कोणाची नजर लागली असेल तर ते सर्व काही निघून जाऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा भात आपल्याला आपल्या गच्चीवर किंवा ज्या ठिकाणी पक्षी येऊन खाऊ शकतील अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आणि तुमची 2 मुलं असतील तर एका मुलाचा उतारा करून घ्यायचा आहे आणि तो भात बाहेर नेऊन ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या मुलाचा करायचा आहे आणि एकत्र दोघांचाही भात पक्षी खातील त्या ठिकाणी आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर ते ठेवून आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर देवासमोर जाऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे का माझ्या मुलांचं जी काही नजर लागली असेल, जे काही त्यांचं चिडचिडपणा आहे, वाईट दोष, वाईट बाधा, तर हे सर्व निघून जाऊ दे अशी देवांना प्रार्थना करायची आहे. यासोबतच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, तर तुमच्या घरातील इतर कोणालाही तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आणि सुतक आणि विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका किंवा कोणालाही करायला सांगू नका. त्यासोबतच घरातील व्यक्तींसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर यामुळे त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच बदल तुम्हाला दिसतील, त्यांची चिडचिड कमी होईल, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष जातील, नष्ट होतील. तर हा उपाय या पिठोरी अमावस्याला केल्याने खूप फायदा होईल त्याचा. तर प्रत्येक अमावस्यालाही आपण हा उपाय करू शकतो, पण ही पिठोरी अमावस्या आहे आणि या पिठोरी अमावस्याला जर आपण असे काही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला शीघ्र मिळतात. त्यामुळे असे साधे सोपे उपाय या दिवशी आपण अवश्य करून बघावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.